नमस्ते, मी ओमप्रिया कौस्तुभ पंडित स्वागत करते आपलं KP Products कंपनीमध्ये. आपल्या कंपनीमध्ये जवळपास 30 ते 40 प्रकारच्या फूड प्रोसेसिंग मशिनरीज मॅन्युफॅक्चरिंग करतो. हे आहेत आपले क्लायंट. जाणून घेऊयात आपल्या कंपनीबद्दलचा त्यांचा अनुभव.
नाव भगवान पाटील. मी राहणार हिंगोणे, तालुका धरणगाव, जिल्हा जळगावमधील आहे. मी KP एंटरप्राइजेसमधून ही एक मशीन घेतलेली आहे. या मशीनीवर मी आतापर्यंत गव्हा तांदळाचे, उडदाचे व नागलीचेही पापड काढलेले आहे. तुम्हीही जर कधी घेत असाल तर KP enterprises नाशिकमधून या मशिनरीज घ्या आणि जर कधी तुमच्या ओळखीच्या कोणाला हवं असेल, ज्यांना उद्योग चालू करायचा असेल, तुम्ही त्यांना आवर्जून सांगा. खूप छान मशिनरीज आहे, तुम्ही एकदा पाहू शकता. मी आतापर्यंत हे नागलीचं प्रोडक्शन काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता, बघून घ्या, एकसारखे आहेत.